ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. प्रतिमाने आता एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. प्रतिमा आता स्वतःच्या घरी नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी निघालेली आहे. त्यावेळेस सायलीसाठी आता प्रतिमाने घेतलेला हा निर्णय मात्र खूपच जबरदस्त असा असणार आहे. यामुळे आता मालिकेची सर्व सूत्रे आता बदलणार आहेत. इकडे आता प्रतिमा सगळ्यांच्या सोबत असते, पण तिला घरी नेण्याचं प्लॅनिंग इकडे चालू असतं. तर आता सुभेदारांच्या घरात घटस्थापनेची तयारी चालू असते. तर तिथे नवरात्रीच्या घटाची सर्व तयारी पूर्ण होते आणि सायली प्रतिमाला घेऊन जाणार असते ते म्हणजे तिच्या घरी. त्यावेळी सायली सांगते की प्रतिमा आत्या, आपण इथलं पूजन करूया आणि त्यानंतर आपण तुमच्या घरी जायचं आहे. प्रतिमा आता या सगळ्यामध्ये तयार होते. सायली आणि प्रतिमा अगदी छानपैकी पूजन करतात. पूजन करताना प्रतिमाला काही गोष्टींची आठवण यायला लागते. ज्या गोष्टी आधी प्रतिमा करायची ते सगळं आता तिला आठवायला लागतं. आणि लहानपणीची तन्वीसुद्धा किती आवडीने तयारी करायची हेही तिला आठवत असतं. आणि मग ती म्हणते, तन्वी कुठे आहे? म्हणजे लहानपणी तन्वी इतक्या छान पद्धतीने करायची ना, आत्ता तिला याच्यामध्ये काही इंटरेस्ट वाटत नाही वाटतं. पूर्णाजी म्हणते, हो ना, मला हे सगळं नवल वाटतं. लहान असताना आपली छोटी तन्वी सर्व काही किती सुंदर पद्धतीने करायची आणि सर्व गोष्टींमध्ये सहभाग घ्यायची. हा सहभाग घेत असताना ती स्वतः सर्व काही काम उत्स्फूर्तीने करायची, खूप आनंदाने करायची. तिला काही सांगायची गरज पडत नव्हती. पण आता तर तन्वीला काही करूच वाटत नाही, तिचं कशातच लक्ष नसतं. आणि या उलट सायलीला या सगळ्यामध्ये किती आवड आहे या सगळ्या गोष्टींची, याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. मला तन्वीचे सर्व काही गुण, तन्वीचा असलेला आनंद सर्व काही सायलीमध्ये दिसतो. त्यानंतर तिथे आता कल्पनासुद्धा तेच सांगते. पूर्णाई म्हणत असते, लहानपणी तन्वी उत्साहाने भाग घ्यायची तशीच सायली भाग घेते. प्रतिमा सांगते, आपण दोघींनी मिळून हे पूजन करूया. मग दोघीजणी छानपैकी पूजन करतात आणि त्यानंतर तिथे प्रिया येते आणि मी करू का, मी करू का अशी ॲक्टिंग करायला लागते. तिने ऐकलेलं असतं की या सगळ्यामध्ये आपल्याला जर का या लोकांनी पाहिलं तर मात्र या दोघांचा आणि इतरांचा समज होईल की मी तन्वी नाही आहे आणि त्या मला अजूनही ओळखू शकणार नाहीत. म्हणजे प्रतिमाई मला ओळखू शकणार नाही आणि मी ही पूजा करण्यासाठी मध्ये मध्ये केलं तर सर्वांना बरं वाटेल. तिथे प्रिया नाटक करायला लागते की मला पण काही काम सांगा, मला काम करण्याची खूप इच्छा होत आहे. त्यावर तिकडे रविराज म्हणतात, प्रताप आता ना इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा माझ्या घरात नवरात्रीचा उत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा होणार आहे. खरंच मी खूप एक्सायटेड आहे यासाठी. प्रताप म्हणतो, तूच काय, घरातील प्रत्येकजण एक्सायटेड आहेत यासाठी. असं म्हणत सगळी तयारी होत असते. आता इकडे सायली, प्रतिमा सगळेजण सुभेदारांच्या घरीच घटस्थापना करायला येतात आणि आता ते सुभेदारांच्या घरची घटस्थापना झाल्यानंतर किल्लेदारांच्या घरी सर्वजण निघतात. इकडे आता प्रिया आणि रविराजांना खूप आनंद झालेला असतो, कारण इतक्या वर्षानंतर प्रतिमाची आणि रविराजांची मिळून पहिली घटस्थापना असते. तिथे प्रतिमासुद्धा सर्व काही खूप आनंदाने साजरं करत असते. ती खूप खुश असते. सायलीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला मदत करत असते. तिथे सगळेजण खूप आनंदात असतात, कारण प्रतिमा बऱ्यापैकी बोलायला लागलेली असते. अश्विन सांगत असतो, खरंच प्रतिमा आत्या इकडं घरात येणं ना हे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं आहे. म्हणजे तू इकडे आलीस ना त्यासाठी खऱ्या अर्थाने तुला तुझ्या घराचा अनुभव घेता येतोय आणि इथे आल्यावरती तुझी कळी खूपच खुललेली आहे आणि या सगळ्यामध्ये तू खूप एक्सायटेड आहेस आणि घरात आल्यामुळे तू आता चांगलं बोलायला सुद्धा लागली आहेस. मला असं वाटतंय तू अधूनमधून इकडे अधूनमधून तिकडे येत राहा, जेणेकरून या सगळ्यामध्ये तुला ना सर्व काही गोष्टी आठवत राहतील. असं म्हणत सगळेजण आता प्रतिमाला समजवत असताना प्रतिमा म्हणते, हो, मला या घरामध्ये आल्यापासून खूप पॉझिटिव्ह वाटतंय. इथे आल्यापासून मला बऱ्याचशा गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत. मला असं वाटतंय की सर्व गोष्टी हळूहळू उलगडत आहेत. मी इथे वावरले आहे, इथे राहिले आहे असं वाटतंय. मला काही गोष्टीसुद्धा आठवत आहेत. त्याचसोबत मला छोट्या तन्वीच्या गोष्टी खूपच जास्त आठवत आहेत. तिथे अश्विन म्हणतो, हे मात्र बरं झालं. आपल्याला या सगळ्यामध्ये प्रतिमात्यांना काही गोष्टी आठवण्यामध्ये मदत जर होसेल तर आपल्याला प्रतिमात्यांना काही दिवस इथेच ठेवलं तर खूप बरं होईल. त्यावरती प्रतिमा सांगते, मी इथे एकटी राहू शकत नाही. जर तुम्ही माझ्यासोबत इकडे सायलीला ठेवलं तर आणि तरच मी इथे राहीन. सायलीला इकडे ठेवलं आहे म्हटल्यावरती प्रियाचा नुसता जळफळाट व्हायला लागतो. म्हणजे ही माझी आई आहे आणि तीच आता सायलीसोबत राहण्याच्या गोष्टी करत आहे. ही गोष्ट तर कमालच झाली. कोणत्याही गोष्टीत ती मला मानच देत नाहीये. यावरती प्रिया सांगते की बाबा, आई असं का वागती आहे? ती मला म्हणतच नाहीये की तू माझ्यासोबत राहा, असं का? यावरती रविराज सांगतात, अगं तू तर तिची मुलगी आहेस ना, मग तू इथे राहणारच ना. तू मला सांग बरं, ती तुझ्याशिवाय कसं राहू शकेल? तुला सांगायची म्हणजे सोबत राहा असं सांगायची काही गरज नाहीये.
सायली प्रतिमाची खूप छान काळजी घेते, तिला खूप समजवते, म्हणून प्रतिमाला सायली छान वाटत असेल. आणि त्यामध्ये तुला विचारण्याचं काय आहे? तिने तुला काही सांगितलेलं नाहीये, पण तू इथे हक्काने राहू शकतेस, असं म्हणत रविराज आता प्रियाची समजूत काढायला लागतात. त्याच वेळेला इकडे सायली म्हणत असते की प्रतिमा आत्या, तुम्हाला जर का बरं वाटणार असेल आणि जर का रविराज सरांना चालणार असेल तर मी इकडे राहायला तयार आहे, असं म्हणत शेवटी आता प्रतिमासोबत सायली राहणार असते. आता इकडे अर्जुन मात्र सायलीला परवानगी देतो आणि सायली प्रतिमात्यांना बरं वाटेपर्यंत तू तिथे राहा, जोपर्यंत प्रतिमात्या तब्येत सुधारत नाहीये तोपर्यंत तू येण्याची घाई करू नको, असं म्हणत अर्जुन आता सायलीला परवानगी देतो. तर आता प्रतिमा आणि सायली तिथे राहतात. त्याचवेळी प्रतिमा आता खूप मोठी अनाऊन्समेंट करते. प्रतिमा सांगते, मला बाकी गोष्टी काही आठवत नाहीयेत, माझी मुलगी कोण, माझी मुलगी तन्वी कोण आहे, पण मला छोटी तन्वी थोडीफार अंधुक आठवत आहे. मी सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छिते. मी तुम्हाला एक सांगू का? मला तर सायलीच माझी मुलगी वाटते, माझी तन्वी वाटते. माझं बोलणं हे तुम्हाला कदाचित वेगळं वाटू शकतं. या सगळ्यामध्ये तुम्हाला मी जे काही बोलत आहे ते पटत नसेल, पण माझ्या मनाला जे वाटतं ते मी सांगितलं. प्रिया इकडे गडबडते आणि म्हणते, आई तू काय बोलत आहेस? यावरती प्रतिमा म्हणते, मी तेच सांगते, तुम्हाला कदाचित कोणालाही माझं म्हणणं पटणार नाही, पण माझ्या मनाला जे वाटतंय तेच बोलण्याचा मी प्रयत्न करते. मी फक्त एवढं सांगण्याचा प्रयत्न करते की मला माझी मुलगी सायलीच वाटते आणि याच कारणासाठी मी खूप मोठा निर्णय घेतला आहे. निर्णय घेतल्यावरती प्रिया म्हणते, काय? पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तू कसला निर्णय घेतला आहेस? त्यावरती प्रतिमा आता सगळ्यांच्या समोर निर्णय सांगायला लागते. ती म्हणत असते, खरं सांगायचं तर सायली अनाथ आहे हे मला समजलेलं आहे. या अनाथ मला असं वाटतंय की रविराज हे सायलीचे बाबा आणि मी तिची आई असे आमचे कोणत्या तरी जन्माचे ऋणानुबंध आहेत असं मला वाटतं. सायलीला भरून येतं. रविराज म्हणतात, प्रतिमा तुलाच काय तर ज्या दिवसापासून ही मुलगी भेटलेली आहे तेव्हापासून मला सुद्धा हिच्यामध्ये माझ्या मुलीची आणि तुझे सगळे गुण दिसतात. त्यामुळे तू जर म्हणत असशील आपण हिला पालक म्हणून पालकत्व द्यायचं आहे तर मी तयार आहे. आता प्रतिमाने तिची इच्छा बोलून दाखवलेली असते आणि रविराजांनी त्याला होकार दिल्यामुळे तिथे प्रिया खूप चिडते. तिथे प्रतिमा तिच्या मतावरती ठाम असते. तिथे प्रतिमा म्हणते, सायली तुला चालणार आहे ना? हे ऐकून सायलीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. तिथे सायली रडायला लागते. अशा पद्धतीने देवी आईच्या उत्सवामध्ये प्रतिमाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि प्रतिमाच्या या मोठ्या निर्णयामुळे इकडे प्रियाला झटका बसलेलाच आहे, पण बाकी घरातल्यांना सुद्धा आश्चर्यच वाटतं. स्वतः रविराजांना सुद्धा खूप वेगळं वाटतं, कारण जी गोष्ट त्यांना वाटत असते तशीच सेम टू सेम गोष्ट प्रतिमाला वाटत असते. आणि तिथेच प्रियाला आता खूप मोठी चिंता पडलेली असते. जर का यांनी यामध्ये सायलीला ओळखलं आणि तीच खरी तन्वी आहे हे सर्वांना कळलं तर ते मला जिवंत सोडणारच नाहीत.
घरामध्ये सर्व वेगळं चालू असतं, परंतु प्रियाला प्रॉपर्टीचं विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतात. तर आता प्रिया घरात हा जेव्हा विषय काढणार आहे तेव्हा घरात खूप मोठा स्फोट होणार आहे. जर मुलगी म्हणून स्वीकार केला आहे तर अर्धी प्रॉपर्टी सायलीच्या नावावरती होणार का आणि प्रतिमा कोणता मोठा निर्णय घेणार हे पाहणं खूप मनोरंजक ठरणार आहे.